शिंदेंनी भुमरेंना उमेदवारी दिली तर चांगलं होईल, कारण अंबादास दानवेंच्या विधानाने भुवया उंचावल्या. नेमकी सविस्तर माहिती काय आहे तीच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. ambadas danve यांच्या विधानाने छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणात चर्चांना उधाण आलेलं आहे. loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ambadas danve नेमकं काय म्हणाले, भाजप नेते आशिष शेलार यांच्यावरही त्यांनी टीकास्त्र केलं, तेच आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध घडामोडी घडत आहेत. अशात छत्रपती संभाजीनगरमध्ये घडामोडींना वेग आलाय. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve हे मतदारसंघात दौरा करत आहेत. यावेळी शिंदे गटाच्या उमेदवारीवर त्यांनी भाष्य केलं आहे. शिवसेना शिंदे गटाकडून संदीपान bhumre यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. यावर दानवेंनी भाष्य केलं, संदीपान bhumre यांचं नाव अद्याप निश्चित झालेलं नाही. आमचा उमेदवार निश्चित होऊन पंधरा दिवस झालेले आहेत. bhumre यांचं नाव निश्चित झाल्यास चांगलं आहे, कारण ते आमच्या loksabha मतदारसंघातले नाही, तर पुढे कसे काय करायचं ते आम्ही ठरवू, असं देखील दानवे यावेळी म्हणाले आहेत. सकाळी सात पासून मी प्रचाराला प्रचाराला सुरुवात केली. आतापर्यंत मी पाच ते सात ठिकाणी गेलो. आज अठरा ठिकाणी भेटी देणार आहे. लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. एकनाथशिंदे शिवसेना चांगल्या पद्धतीने वाचवत आहेत. उमेदवार बदला म्हणायची हिंमत पूर्वी कोणाची नव्हती. आता उमेदवार ठरवायला दिल्लीला जावं लागतंय. मागच्या वेळी किरीट सोमय्या यांनी उमेदवारी शिवसेनेने बदलायला लावली होती. आता शिवसेनेची काय अवस्था आहे आपल्याला माहिती आहे, असं देखील दानवे यांनी यावेळी म्हटलं आहे. शिंदे गटावर निशाणा. तुमच्यासाठी गद्दारी करणाऱ्यांना तुम्ही उमेदवारी देऊ शकत नाही. तुम्ही काय शिवसेना वाचवणार? तुम्ही स्वतःला वाचवण्यासाठी गेलेला आहात. भारतीय जनता पार्टी कसं एकेकाचं ऑपरेशन करते हे तुम्हाला लवकरच कळेल. गोवा बिहार इथे भाजप कशी वागली आहे, तुम्हाला मुख्यमंत्रीपदाचे सुख भाजप उपभोगू देणार नाही. तुम्ही इतके दिवस काम केलं ते काय घरगडी म्हणून काम केलं का? मग याच घरगड्याला मुख्यमंत्री उद्धवठाकरे यांनी नगरविकास खातं दिलं कसं? उद्धवठाकरे इतरांना सहकारी समजतात, तरीही तुम्ही हे बोलत असाल तर ही नामकी नमक हरामी असं आहे, असं विधान ambadas danve यांनी केलं आहे. आशिष शेलार यांनी आज सकाळी ट्विट करत उद्धव ठाकरेंवर टीका केली. त्यावर ambadas danve यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आशिष शेलार यांना उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करावी लागते, नाहीतर त्यांना कुत्रा विचारणार नाही. ठाकरेंवर टीका करण्यासाठी आशिष शेलार यांचं काहीतरी ठरलं असणार. चांगलं काम करतात ते तीन नेते. महाराष्ट्राच्या तिजोरीची लूट हे तीनही नेते करत आहेत. पंधरा टक्क्यांशिवाय काम करत नाही तर भूखंड लाटत असतात. हे काम उद्धव ठाकरे यांना करता येत नाही. सलमान खान कलाकार आहे, भेटणं काही विशेष नाही, असं ambadas danve यावेळी बोलताना म्हणाले आहेत. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. ambadas danve यांनी विविध चर्चांवर विविध मुद्द्यांवर चर्चा करताना विरोधी पक्षाला देखील सुनावलं आहे. तर या संदर्भात कुठल्याही प्रकारची नवीन माहिती आल्यास ती आपल्याला या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला नक्की प्रेस करा आणि व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया आपण नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.